शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या पिकावरती येणारा जैविक अजैविक जो ताण आहे तो कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये, बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे tonic आहेत त्यांचा आपण वापर करत असतो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण Fantac Plus Coromandel international कंपनीचे Fantac Plus या plant growth promoter या विषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं जातं, याचा फायदा काय आहे, त्याचबरोबर आपणाला याची महत्त्वाची माहिती असेल, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कॉम्बिनेशन कोणती वेग घेतली पाहिजे, प्रमाण महत्त्वाचं असेल, किंमत असेल, अशी संपूर्णपणे आज आपण माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता या फॅन्टॅक प्लसमध्ये घटक बघितलं तर यामध्ये amino acid, vitamin, त्याचबरोबर प्रोटीन, जे की सर्वच पिकाला वाढीसाठी आवश्यक असणारे पो प्रोटीन यामध्ये आपणाला लिक्विड स्वरूपात पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर सहसा आपण साहजिकच बघायला गेलं आपल्या पिकामध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया घडली तर प्रोटीन तयार होतात. प्रोटीन कशामुळे तयार होतात? जे पानावरती पाणी असेल, पानावरती पाणी असेल, न्यूट्रिशन असेल, ते अपटेक केले जाते. प्रकाशसंश्लेषण क्रियाद्वारे ते त्यातून प्रोटीन तयार होतं. प्रोटीन तयार झाल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, पिकांची वाढ असेल, ग्रोथ असेल, फुलं धारणा असेल, ते चांगल्या प्रकारे झालेले आपल्याला दिसून येते. शेतकरी मित्रांनो, काय होतं शेतकरी मित्रांनो बघा, हे पिकांना करण्यासाठी वेळ खूप जातो, त्यामुळे या फॅन्टॅक प्लसमध्ये ऑलरेडी amino acid आणि प्रोटीन असतात. आपण स्प्रे केल्यानंतर लगेच ते पिकांना अपटेक केले जातात आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची ग्रोथ आपल्याला पिकात झालेली दिसून येते शेतकरी मित्रांनो, आणि लगेच त्वरित हे काम करताना चालू होताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आता व्हिटॅमिनमुळे काय होतं, पिकाची जी ग्रोथ आहे त्याचबरोबर मजबूती आहे असे चांगल्या प्रकारे झालेले आपल्याला दिसून येते. त्यामुळे पिकाची सरासर वाढ ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर आपण amino acid असेल, प्रोटीन याविषयी मोड ऑफ ॲक्शन विषयी आपण चर्चा केली आहे. तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की त्या ठिकाणी आणखीन चांगल्या प्रकारे माहिती भेटून जाईल. शेतकरी मित्रांनो, आता ह्याच्या स्टेजचा जर विचार केला तर आपण सर्व स्टेजला याचा वापर करू शकतो, काही अडचणी येणार नाही. फक्त हार्वेस्टिंग स्टेजला तुम्ही याचा वापर करू नका, ते नुकसान होऊन जाईल, कारण की हार्वेस्टिंग स्टेजमध्ये वापर केला तर तुम्हाला फायदा होणार नाही. मग शेतकरी मित्रांनो, याच्या आपण फल फुलधारणेच्या वेळेस जर स्प्रे घेत असेल तर फुलं आपल्याला जास्त झालेली दिसून येणार नाही. जर सेटिंगच्या अवस्थेत जर स्प्रे घेतला तर फळा फुलातून फळाची सेटिंग ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. म्हणजेच व्हेजिटेटिव्ह ग्रोथला सुद्धा आपण स्प्रे केला तर पानांचा आकार असेल, त्याचबरोबर फळा पिकाची साईज असेल, ही चांगल्या प्रकारे झालेली असणार. एकंदरीत सर्व स्टेजला याचा वापर करा, नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे.
पिकांचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर सर्वच पिकामध्ये याचा आपण वापर करू शकतो, काही अडचणी येत नाही. तुम्ही फळवर्गीय पीक असेल, लिंबूवर्गीय पीक असेल, पालेभाजीवर्गीय पीक, सर्वच पिकामध्ये वापर करा, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर सर्वच फंगीसाईड असेल, बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, याचा तुम्ही कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकतो. परंतु जर सेपरेट स्प्रे करत असाल तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या फायद्याचा जर विचार केला तर चारी बाजूने फायदा आपल्याला झालेला दिसून येतो. एक बघितलं तर जसजसे पिकाला गरज असते अमिनो ॲसिडची, प्रोटीनची, तसतसं हे रिलीज होत जातं. स्प्रे केल्यानंतर हे साठवलं जातं आणि ते जसजसे पिकाला गरज असेल त्यानुसार ते amino acid आपल्या पिकाला पाहिजे तेवढे घेत असते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी आपण फ फुलधारणेवेळी स्प्रे केला तर नक्की त्या ठिकाणी जास्त प्रमाणात फुलांची संख्या वाढलेली दिसून येणार आहे आणि फुलगळ फळगळ आपल्याला नाहीशी झालेली दिसून येणार आहे. सेटिंगच्या अवस्थेत जर वापरलं तर नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेटिंग आपल्या फळां फुलांची सेटिंग फळामध्ये झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, पालेभाज्यावर घेते रिप्रोडक्शन असतं का नाही, आपण म्हणतो त्याला रिप्रोडक् पुनरुत्पादन. त्यावेळेस काय होतं, आपण कारलेवर कारले असेल, ककडे असेल, दोडका असेल, असे पुनरुत्पादक जे फळे आहेत, पिके आहेत, या आपण यावेळेस जर स्प्रे करत असेल तर त्या ठिकाणी फुटवे असतील, फळे असतील, हे जास्त प्रमाणात निघलेले आपल्याला दिसून येणार आहे. त्याचाही चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जो जैविक अजैविक ताण आहे, आता बघा जैविक ताण म्हटलं तर आपण नैसर्गिक आपत्ती असते, जसं की दुष्काळ असेल किंवा जास्त पा पावसात पि पिके जी ताणात गेलेले, स्ट्रेसमध्ये गेलेले असतात, त्यावेळेस आपण याचा वापर करा, नक्की पिकात स्ट्रेसमधून बाहेर येणार आहेत. आणि अजैविक ताण म्हणजेच आपण बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल यांचा जर वापर करत असेल, त्यामुळे जर पिके स्ट्रेसमध्ये गेले असेल तर नक्की त्या ठिकाणी फंटेक प्लसचा वापर करा, नक्की त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रमाणाचा जर विचार केला तर आलेल्या लेबल क्लेमनुसार तुम्ही त्याचा वापर करा. शक्यतो शेत शेतकरी मित्रांनो श अर्धा ते एक एम एल पर लिटरला घेऊन तुम्ही स्प्रे करा. जर आपण दोनशे लिटरचा बॅलर असेल तर शंभर एम एल घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. वीस लिटरचा पंप असेल तर त्याला दहा एम एल घेऊन स्प्रे करू शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याच्या किमतीचा जर विचार केला तर मार्केटमध्ये आपापल्या मार्केटनुसार तुम्ही घेऊ शकता, क किमती कमी जास्त होऊ शकतात. शंभर एम एलची बॉटल घ्यायला गेला तर तीनशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत आपणाला ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि अडीचशे एम एलची बॉटल जर बघायला गेलो मार्केटमध्ये तर सहाशे ते साडेसहाशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळून जाईल. आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात, परंतु जास्त प्रमाणात आपल्याला कमेंट येतात की तुम्ही किमती सांगत जाऊ, तर ह्यानुसार किंमत तुम्ही बघा, आपण मा मार्केटनुसार घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मार्केटमधून हे प्रॉडक्ट घेत असताना कोणतेही प्रॉडक्ट असेल, तुम्ही आलेल्या लेबल क्लेमनुसार कॉम्बिनेशन असेल, त्याचबरोबर स्टेज असेल, प्रमाण असेल, ते घेऊन तुम्ही Spray करू शकता.
Four.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कोरोमंडल या इंटरनॅशनल कंपनीच्या Fantac Plus या plant growth promoter याविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे.
Five.
तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.